आज 31 डिसेंबर, सरकारने आज दारूला फुल परवानगी दिलेली आहे आणि पूर्ण रात्र दारू चालू राहणार आहे अशी परवानगी दिलेली आहे. माझी सरकार मायबापाला एवढी विनंती आहे की सरकार मायबाप, तुम्ही जशी दारूला फुल परवानगी देत आहे तसा एखादा निर्णय जो शासनाच्या विरोधात का असेल असा निर्णय शेतकऱ्यासाठी घ्यावा आणि शेतकऱ्यासाठी जे खुले जे बंद दरवाजे आहे ते सुद्धा चालू करण्याचं तुम्ही काम करावं, एवढी माझी शासन दरबारी विनंती आहे. आणि मी माझ्या शेतकऱ्याच्या वतीने जे आत्महत्या शेतकरी आत्महत्या करत आहे अशा आत्महत्यावर कुठंतरी असा निर्णय घेतला पाहिजे जे अर्ध्या रातची शपथ होऊ शकते, अर्ध्या रात्री दारू चालू शकते, तर मग शेतकऱ्याच्या हितासाठी असा एखादा निर्णय का होऊ शकत नाही, अशी माझी या शेतकऱ्याच्या वतीने तुम्हाला हा माझा प्रश्न आहे आणि ते प्रश्न तुम्ही माझा लवकरच निकाली काढावा अशी पण माझी तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि जी तुम्ही जसं रात्रीच्याला दारू चालू ठेवू शकता तसाही कोरोनामध्ये तुम्ही रात्रभर कोरोनामध्ये तुम्ही पूर्ण कोरोनाच्या टायमात तुम्ही दारूचीला बंदी नाही केली, सगळ्या गोष्टीला बंदी केली, फक्त आणि फक्त दारूलाच बंदी नव्हती. त्या सध्याच्या स्थितीला शेतकरी हा अतिसंकटात आहे आणि अतिसंकटातला शेतकरीची जे कांद्याची जी निर्यात आहे ती थांबवली आहे, ती तशा विषयावर तुम्ही थोडीशी विशेष खोल लक्ष देऊन ते निर्यातसुद्धा चालू करायला पाहिजे. मित्रांनो, अशा पद्धतीने माझ्या शेतकऱ्या जो हवालदिल झालेला शेतकरी आहे हा शेतकऱ्याला योग्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी, नाही तर शेतकरीला मराठा समाजातून जसा जरांगे पाटील योद्धा झालेला आहे तसाच एखादा शेतकरी कुटुंबातून एखादा शेतकरी योद्धा व्हायला काही टाईम लागणार नाही आणि असंच एक दिवस महाराष्ट्रसुद्धा बंद या शेतकऱ्यामुळं राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि ते टाईम आता काही दिवसामध्ये लगेच आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, असाही टाईम येणार आहे एक दिवस शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याचा वाली म्हणून एक दिवस पुढं येणार आहे आणि तशा माणसाची आज खरं गरज आहे. आणि खरोखर एखाद्या कार्यकर्त्यांनी तसंही पाऊल उचलायला पाहिजे जे मराठी योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केलेले आहे, तशा पद्धतीने एखादा शेतकऱ्यातून मध्ये शेतकऱ्याचा हितचिंतक म्हणून समोर यायला पाहिजे आणि त्यांनी पूर्ण शेतकऱ्याच्या समस्या ह्या समोर मांडल्या पाहिजे. आम्ही सर्व शेतकरी त्यांना सपोर्ट करू असं माझ्या वतीने किंवा माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय जवान जय किसान. धन्यवाद मित्रांनो.